नमस्कार, पब्लिक लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जळगाव महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली आहे. तेवीस तारखेपासून अर्ज भरण्याची सुरुवात होती आणि आज ते तीस तारीख हा शेवटचा दिवस. आज शेवटच्या दिवशी आजी माजी नगरसेवकांनी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. जळगाव महानगरपालिकेमध्ये महायुती वर्सेस महाविकास आघाडी हे एक न खूप मोठे आव्हान या ठिकाणी जळगाव महानगरपालिकेमध्ये ठरणार आहे. आज तीस तारीख ही शेवटची असल्याने उद्या हा उमेदवारी अर्जाची छाननी आहे आणि दोन तारीख माघार व तीन तारखेला चिन्ह वाटप. पब्लिक लाईव्ह आपल्याला महानगरपालिकेचे अपडेट वेळोवेळी देणार देत राहणार आहात. आपण बघत राहा पब्लिक लाईव्ह.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शुचिता अतुल सिंह हाडा, प्रभाग क्रमांक सहा ब या जागेवर उमेदवारी अर्ज आज भारतीय जनता पक्षातर्फे दाखल केलेला आहे. अतिशय आनंद होतोय समस्त जळगावकरांना सांगताना की पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टी सज्ज आहे जळगावकरांच्या सेवेसाठी, सर्वसामान्यांना नागरी सुविधा पुरवण्यासाठी आणि जळगाव शहराच्या शाश्वत विकासासाठीचे परिपूर्ण प्रयत्न आम्ही सगळे मिळून यशस्वीपणे निश्चितच करणार आहोत. मागच्या टर्ममध्ये सुद्धा अनेक लोकोपयोगी कामांची मुहूर्तमेढ झालेली आहे आणि यावेळेला जे जे काही त्या काळात राहून गेलं अनेक कारणांमुळे ते यशस्वीपणे निश्चितच पूर्ण करू हा मला विश्वास आहे.
नमस्कार, मी मुकुंदा भागवत सोनवणे, भारतीय जनता पार्टी पक्षाकडून मी आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि माझ्या पत्नीचा पण केलेला आहे. प्रभाग चारमधून अ आपलं ब आणि ड याच्यातून आम्ही उमेदवारी करणार आहे.
मी आज प्रभाग क्रमांक तेरा क मधून भारतीय जनता पक्षाकडून मी आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी वैशाली अमित पाटील. आमचे सन्माननीय नेते मोदीजी, देवेंद्र फडणवीसजी, आदरणीय गुरी गिरीशभाऊ महाजन, राजूमामा भोळे, मंगेशदादा चव्हाण तसेच भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी यांचे मी आज आभारी आहे. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. मी माझ्या परीने माझ्या वार्डाचा विकास, सर्वांगीण विकास कसा होईल याकडे माझं सर्वात आधी लक्ष राहील.
नमस्कार, आम्ही प्रभाग क्रमांक दहा इथून भारतीय जनता पार्टी यांच्याकडून यांच्या यांच्यातर्फे उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि आम्हाला एबी फॉर्म जोडो किंवा न जोडो, आम्ही प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत. आदरणीय गिरीश भाऊ महाजन, आमचे लाडके आमदार राजूमामा भोळे, आमचे माजी महापौर नितीन भाऊ लड्डा यांच्या माध्यमातून, यांच्या सहकार्याने हे ज्या हे ज्या पद्धतीने काम करतात त्या पद्धतीने आम्ही वार्डात व आमचे मंडळ क्रमांक पाचचे अध्यक्ष अतुल भाऊ बारी, आमचे माजी नगरसेवक सुरेश भाऊ सोनवणे, आम्ही स किरण भाऊ भोई, आम्ही सर्वांनी आज महापालिकेत येऊन भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
अ, प्रभाग क्रमांक पंधरा ब मधून माझी आई कलाबाई नारायणराव शिरसाळे यांची भाजपा पक्षातर्फे उमेदवारी मी अर्ज दाखल केलेला आहे. माननीय गिरीश भाऊ महाजन, माननीय राजूमामा भोळे, माननीय मंगेशदादा चव्हाण यांनी माझ्या परिवारावर विश्वास ठेवून अ, माझ्या परिवाराला पुन्हा संधी दिलेली आहे. त्या संधीचं सोनं करून मी वार्डाचा सर्वांगीण विकास करेल.
आज चौदा ब मधून भारतीय जनता पार्टी यातून मी उमेदवारी अर्ज हा दाखल केलेला आहे. अ, माझा जो प्रभाग होता, जुना प्रभाग, त्याने न त्याला नव्याने जोडलेला जो प्रभाग आहे तेथील जी काही कामं, उर्वरित कामं आहे ते कामं करण्याचा अजेंडा घेऊन मी माझी उमेदवारी आज अ, अर्ज हा सादर केलेला आहे.
आम्ही प्रभाग क्रमांक सतरा या प्रभागातून उमेदवारी दाखल केलेली आहे. आम्ही महायुतीकडनं या ठिकाणी लढत आहोत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिघांची युती झालेली आहे. आम्ही प्रभाग क्रमांक सतरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ या चिन्हावर आम्ही अर्ज दाखल केलेला आहे चारही उमेदवारांनी.
आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक चौदा अ मधनं माझी उमेदवारी मी दाखल केलेली आहे आणि चौदा ब मधनं माझ्या पत्नीची उमेदवारी दाखल करण्यात आलेली आहे. आदरणीय गिरीश भाऊ महाजन, राजूमामा भोळे आणि नितीन भाऊ लड्डा यांच्या नेतृत्वात ही जळगाव शहर महानगरपालिकेची निवडणूक आम्ही या ठिकाणी लढतो आहे आणि वार्डातील राहिलेल्या विकास कामं पूर्ण करण्याच्या अजेंड्यावरच आम्ही विकास कामांच्या मुद्द्यावर आम्ही नागरिकांसमोर जाऊन नागरिकांकडून कौल मागणार आहोत.
नमस्कार, मी निलेश विश्वनाथ तायडे. मी प्रभाग क्रमांक तीन ड मध्ये उमेदवारी जाहीर केली. तर मला माननीय श्री गिरीश भाऊ महाजन व श्री आमदार राजूमामा भोळे यांनी मला उमेदवारी घोषित केली. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी न्याय दिला, मी त्यांचा आभार मानतो.
कोल्हे परिवार म्हटलं गेलं तर एक समाजसेवेचा चांगला वारसा. आमचे आजल सासरे जे आहेत, माझे आमचे आजोबा पंडितरावजी कोल्हे असतील, बापूसाहेब कोल्हे असतील आणि त्यानंतर ललितराव कोल्हे असतील, दिलीप बापू असतील, हा एक कोल्हे परिवाराचा वारसा समाजसेवेचा अखंडित चालत राहावा म्हणून जे त्यांच्यावर केस झाली ते न्यायप्रविष्ट विषय आहे आणि कोर्टातून आम्ही तशी ऑर्डर घेतली की ते फॉर्म भरू शकतात आणि पक्षश्रेष्ठीने देखील आम्हाला त्यासाठी पाठबळ दिलं. तर ललित कोल्हे यांचा अकरा नंबर वार्डातनं आपण कारागृहातनं फॉर्म भरलेला आहे आणि लवकरच अपेक्षा आहे की न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे ते लवकरच मतदानाच्या इलेक्शनच्या रणांगणात येतील.
त्यांचा उमेद एबी फॉर्म लागलाय का त्यांच्या फॉर्मला?
हो, एबी फॉर्म लागलेला आहे आणि त्यांचं अकरा नंबर वार्डातनं संतोष आप्पा पाटील असतील, सिंधुताई कोल्हे आणि डॉक्टर अमृता सोनवणे एवढे अकरा नंबर वार्डातनं शिवसेनेचे उमेदवार आम्ही दिलेले आहेत आणि पियुष ललितराव कोल्हे यांचा चार नंबर वार्डातनं शिवसेनेकडनं फॉर्म भरला गेला आहे.
भारतीय जनता पार्टीकडनं प्रभाग आठमध्ये क मधनं दाखल केलेला आहे. सन्मान्य
स्वतः अरविंद भगवान देशमुख, प्रभाग क्रमांक पंधरा अ, माझ्यासोबत प्रकाश बालाणी, त्यासोबत श्री आमच्या अरुण भाऊ शिरसाळे यांच्या आई, सोबतच मित्रपक्षाचे कुंदन काळे यांच्या मिसेस सो रेश्मा काळे. आम्ही या प्रभागामध्ये निवडणूक लढत असून फक्त वाटर मीटर गटर नव्हे तर त्या पलीकडे जाऊन समाजाची कशी सेवा करता येईल, या वार्डामध्ये या प्रभागामध्ये बरेचसे विकासाचे कामं झालेले आहे. बरेचसे रस्ते, वाटर मीटर गटर जे आपण म्हणतो त्यापैकी बरेचसे कामं झाले आहे. जे काही थोडे बहुत कामं असेल ते आगामी काळात आमच्या सहकार्याला सोबत घेऊन, आमच्या नेत्यांना विश्वासात घेऊन, स्थानिक आमदारांना विश्वासात घेऊन आम्ही हे सर्व कामं निश्चितपणे पूर्ण करू. फक्त त्या पलीकडे कामं आहेत, आमच्या महिला भगिनींचे कामं आहेत, या ठिकाणी रोजगाराचा काही प्रश्न असेल, या ठिकाणी अनेक अशा शासकीय योजना आहेत की त्या शासकीय योजनेपासून अनेक बांधव हे वंचित आहे. या सर्व लोकांना शासकीय योजनेचा एक लाभ देण्यासाठीचे एक दूत, एक सेवादूत म्हणून या ठिकाणी आम्ही काम करू.
मी आत्ताच महापालिका प्रभाग क्रमांक सहा ड मधून फॉर्म भरलेला आहे. दीपक प्रभाकर सूर्यवंशी उर्फ रुद्रेंद्र प्रभाकर सूर्यवंशी या नावाने जनरल प्रभाग आहे आमचा, तिच्यातून फॉर्म भरला.
सन्माननीय राजसाहेब यांच्या आदेशान्वये आणि आमचे पक्षाचे नेते सन्माननीय जयप्रकाश बाविस्कर साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आज सकाळी पहिल्या टप्प्यामध्ये सहा उमेदवारी अर्ज आम्ही ए बी फॉर्म सकट दाखल केलेले आहेत. पुन्हा एकदा एक दीड तासांनी पुन्हा आणखी आमची दुसरी उमेदवारी जी आहे ती जाहीर होऊन पुन्हा त्यांचे पण फॉर्म भरले जातील आणि दुपारी तीन नंतर आम्ही तुम्हाला सांगू शकू की आम्ही किती जागा लढत आहोत.